श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. आता गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं, गणपती बाप्पाची उत्तरपूजा कशी करायची आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर गणपती बाप्पाची घरच्या घरी पण उत्तरपूजा तुम्ही करू शकता. गणपती तुमची लहान मूर्ती असेल तर तुम्ही काही ठिकाणी गणपती बाप्पा 1.5 दिवसाचे राहतात, काही ठिकाणी 5 दिवसाचे, काही ठिकाणी 7 दिवसाचे, काही काय काय जणांचे तर फार अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा असे राहिले जातात, ठेवले जातात. तर गणपती बाप्पा घरच्या घरी विसर्जन करा. गणपती बाप्पाला आपल्या कुठलीही विजा पोहोचू नये आपल्या ह्याची काळजी घ्यायची आहे. गणपती तुम्ही बकेटमध्ये पण विसर्जन करू शकता. गणपती बाप्पा टपामध्ये पण तुम्ही मूर्ती बसत असेल तुम्ही टपामध्ये पण विसर्जन करून घेऊ शकता. तर तुम्हाला ते टपामध्ये घरच्या घरी जर विसर्जन केलं असेल तर तुम्ही ते पाणी झाडाला किंवा गार्डनमध्ये पण तुम्ही ते पाणी टाकू शकता. तुम्ही पाणी इकडे तिकडे आपलं फेकून द्यायचं नाही. पाणी शुद्ध करायचं तुम्ही ते पाण्यामध्ये गंगाजल पण टाकून घेऊ शकता. मी काय काय ठिकाणी तर गणपती बाप्पाचं विसर्जन काय काय ठिकाणी रात्री केलं जातं, काय काय ठिकाणी दुपारी, काय काय ठिकाणी सकाळी विसर्जन केलं जातं. मी तर म्हणते गणपती बाप्पाचं विसर्जन दुपारीच केलं पाहिजे. जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर पडतो त्यावेळेस गणपती बाप्पाचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर आता गणपतीला आपण जेव्हा आरती करायची आहे, गणपती बाप्पाचं धूप दीप लावून आरती करायची आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे गणपती बाप्पांना. मग आपण गणपती बाप्पाचा निरोप घ्यायचा आहे. गणपतीला जे तुम्ही गोडाचा प्रसाद बनवला आहे ते गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. तर हे बघू शकता, गणपतीचं विसर्जन अशा पद्धतीने केलं पाहिजे. गणपतीला आपण कुठलाही त्रास दिला नाही पाहिजे. गणपती आनंदाने हसत खेळत गेलं पाहिजे. गणपतीचा आपण जेव्हा गणपती बसवतो तेव्हा आनंदी नाचत गावत गणपतीला आपण बसवलं जातं. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओला लाईक.